अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ आंघोळ केल्यानंतर, केस धुतल्यानंतर माझी ॲलर्जी आहे मला, शिंका आणि डोळ्यातून पाणी येतं आणि <laughs> तेच आता बराच वेळ चालू होतं. पण म्हटलं चला अगोदर सूर्याची पूजा करून यावी आणि मग घरच्या कामाला सुरुवात करावी. आणि आज त्यातून जरा मला लेट झालं, घरी कोणी नसल्यामुळे टाईमचा हेच कळलं नाही, त्यामुळे मी जरा उशिरा उठले, पटपट आवरलं. आता आता म्हटलं पूजा करावी, मग नंतर ना चहा घ्यावं मस्त असं विलायची हे वगैरे टाकून, कारण मी चहा घेत नाही, पण आज उपवास आहे. आणि आज आहे काय तर त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून जा आणि बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुमचा वेळातला वेळ काढून. आणि चला आता पूजाला मेजर काही सामान घेतलेलं नाही आहे मी, आपलं रेग्युलरचंच. तर म्हणलं आधी पूजा करावी मग हे करावं. आणि मला आता शिंकाचा बराच वेळ त्रास होणार आहे, जोपर्यंत मी उन्हात थांबणार नाही थोडा वेळ तर मला असंच चालू राहतो. आणि गुलछडीला बी आणि गुलाबाला पण छान फुले आलेले आहेत. आणि चला आता झाडांना पण पाणी घालूया, पूजाही करूया. आणि तर चला मी तुळस इकडे घेऊन येते, कारण तुळस माता तिकडे आहे, पण सूर्याचं तूर इकडून येतं, सूर्य इकडून येतं. तर झाला. आणि थोडं थोडं धुकं पडलंय, धुकं असं धुकेसारखं दिसतंय. सी हो, सूर्य एक तर डोळ्यात पाहतोय. तर आता मस्त अशी पूजा करूया, नंतर ना चहा करूया. चला तर पहा मस्त अशी पूजा झालेली आहे आणि अगरबत्तीच्या वासाने एकदम असं छान वाटतं, म्हणून ही <laughs> मला माझी पूजा करायला आवडतं अगरबत्तीच्या वासामुळे, खरंच खूप छान वाटतं. सी वगैरे लावून तयार झालेले आहे. तर थोडं झाडांना पाणी घालूया आपण आणि मग खालची देवपूजा करूया आणि तिथूनच फुले पण घेऊन जाऊया. तर चला, तर एक गुलाबाचं फूल आणि थोडी गुलछडीची फुले घेतलेली आहेत, गोकर्णीला फुलं नाही आहेत. तर चला आपण घरची देवपूजा करून घेऊया आतली. तर चहा केलेला आहे आणि म्हटलं चला चहा पीत पीत चपात्या होतील, कारण आनंदीसाठी आणि शेठसाठी दोघांसाठीच करायचे आहेत. आणि मग म्हटलं गरम आहे प्याल्यामध्ये घेतल्यामुळे. आणि मग तर आज मी केलेला आहे साबुदाणा वड्याचा बेत. आणि म्हटलं चला, कारण हा शाबू माझ्याकडून गेल्या वेळेस भरपूर चिकट झाला होता गेल्या रविवारी, त्यामुळे मी मग म्हटलं चला आता वडेच करून घेऊया, कारण त्या दिवशी इतकं हे झालं वड्यांसारखं. त्यासाठी थोडं घेतलेलं आहे आपली मिरची पावडर. आता म्हणजे हिरवी मिरची नव्हती घरात उपलब्ध, त्यामुळे मग लाल मिरची होती, त्याची पावडर केली आणि थोडं शेंगदाण्याचा कूट, 2 बटाटे बॉईल करून आणि शाबू भिजवला होता. तर आता ते मिक्स मिश्रण करून घेते. इकडे तेल तापाय ठेवलेलं आहे आणि आता गरम गरम वडे काढते. तर हे थोडे बनवून ठेवलेले आहेत आणि मी मेदूवड्यासारखे मधून होल केलेले आहेत काही काही, म्हणजे थोडे मोठे थोडे बारीक असे, कारण ते वाफेने तळल्या जावं म्हणून केलेले. आणि इकडे बघा आपले लालसर शाबू वडे तयार आहे. आणि हे आता खाण्यात दह्याबरोबर असली मज्जा येते ना, तुम्हाला माहिती आहे ना. तर चला उपवासाला नवीन काहीतरी, असं नवीन नाही मेजरिटी म्हणजे कॉमनच आहे, पण मी आता फर्स्ट बऱ्याच दिवसांना ट्राय केलेला आहे, कारण शाबूच करते मी शक्यतो, पण म्हटलं चला थोडं काहीतरी वेगळं करूया म्हणून बनवलेलं आहे. आणि एवढे झाले माझे. तर गाईज माझ्याकडून काय झालं, मी साडी घालाय गेले आणि हे असंच माझ्याकडून गॅस चालू राहिला आणि बाकीचे वडे करपले आणि आता एवढे 4 राहिलेले आहेत. तर आता छानपैकी 4 टेस्टी करायचे. ही साडी मी घातलेली आहे, मला जायचं आहे कार्यक्रमाला. तर चला आवरून घेते आधी आणि मग खाते थोडं पोटाला. तर गाईज वडा इतकं क्यूट म्हणजे छान झाला टेस्टला आणि एकदम कडक असं, पण बाकीचे राहिले असते तर जरा पोट भरून खाल्लं असतं. यात माझं पोटही भरलं नाही आणि जिभेचे <laughs> चोचले पुरवल्यासारखं झालं नुसतं. तिला काय म्हणतात आपल्या मराठी भाषेत काहीतरी म्हणतात, तोंड पोळवल्यासारखं. तर असं खरंच खूप छान झाले, नक्की ट्राय करून परत एकदा. <laughs> भूक लागली तर परत मला आल्यावर करावेच लागेल काहीतरी, तर बघूया.
तर आज शिकायचे आहे मोत्याची ज्वेलरी. ह्या आहेत आमच्या मिस म्हणजे मॅम श्रुतिका धोत्रे मॅडम आहेत आणि त्या आता मला सांगतील कसं काय करायचं ते.
आज आपल्याला हा सेट शिकायचा आहे. कोणाकोणाला जमतो?
जमत नाही पण येणार.
येणार ना?
येस, कॉन्फिडन्स आहे.
कॉन्फिडन्स आहे ना? हा बेसिक आहे, बेसिक घ्यायचा आज आपल्याला.
ओके.
उद्याच्या उद्या दाखवू का आजच दाखवून घेऊ सगळे?
आज दाखवलं तर जरा आयडिया येईल महिलांना.
नाही.
हा एक घ्यायचा आपल्याला, हा फर्स्ट डेला घ्यायचा. कोणाकोणाला अवघड वाटते ज्वेलरी? अवघड वाटते?
नाही
नाही वाटत.
तुम्हाला वाटते अवघड? तुम्हाला म्हणून सोपं सोपं आधी घ्यायचं, अवघड लास्ट डेला घ्यायचं.
याला काय म्हणतात मग?
ते घंटन टाईप आहे लॉंग. आता मिनिंग आपण शॉर्टमध्ये जरी घातलं का नाही तर ते लॉंग मंगळसूत्रासोबत घालता येतं. आता हे असं पेंडल आहे, तुम्हाला जे ग्रुपला देणार आहे प्रत्येकीचं वेगळे वेगळे आहे.
ओके.
आता ह्याच्यासोबत आपल्याला एक बाजूबंद एक येणार आणि कंबरपट्टा एक येणार ह्याच्यासोबत मॅचिंगचा.
हां.
ब्रेसलेट एक येईल आणि कानातलं एक येईल सगळ्यांचे. आणि प्रत्येकाचे मणी पण वेगळे वेगळे आहेत, त्याच्यामुळं घोळ होणार नाही. फक्त आपले मणी आपण जपून ठेवा. मोत्यांचं पंजन कोणी कोणी पाहिलंय?
काय म्हणता?
मोत्यांचं पंजन
नाही पाहिलं.
नाही पाहिलं.
हा एक सेट आहे असं क्रिस्टलमध्ये, क्रिस्टल प्लस मोती. आता आपण तो फर्स्टवाला दाखवला, तो आज घेऊ करायला सगळ्यांना. सुईमध्ये दोरा ओवायला येतो का सगळ्यांना?
हो. नाही येत.
सुया नाही आणल्या. ते देणार आहेत आपल्याला.
त्यांच्याकडे
आणि कंबरपट्टा तुम्हाला जे देणार आहे ते वेगळे वेगळे आहे, हे फक्त सॅम्पल पीस आहे. आणि मोत्यांची पंजनी उद्या होई तुम्ही आणली ना सगळ्यांनी, मग मटेरियलची नावं लिहून देते, कशाला काय काय बोलतात ते.
हा, हे बांगड्या पण, बांगड्याला मोती आपण नाही काही करत तसे.
फक्त ते पॅकेट जे तो वापर कशासाठी करायचा, हे नोजल आहे. एखादी आपण गोष्ट सेट पूर्ण केला, शेवटची तार आहे आणि ती जर चेंबवायची आपल्याला तर ती हाताने सहजासहजी चेंबत नाही, तर त्यासाठी हा पक्कडचा यूज करायचा की ती तार तिथं चेंबवायसाठी.
भिजून दे जा तिकडं.
आणि ही जे आहे तो राऊंडर आहे. आता तार जी काय काय सरळ असते अशी, आपल्याला जर राऊंडमध्ये करायची असेल तर त्यासाठी हे पक्कड वापरायचं. आणि तार कट करायसाठी हा कटर आहे रेड कलरचा. तर उद्या तुम्ही ही आणली की मग सगळ्या डिटेल्समध्ये देते तुम्हाला.
नाही, घरीच असते. आज रविवार होता, मग काय
आज विलासन राहणार.
नाही घरीच होती. होय. दीक्षा आली का?
ते जोरात धरून सोडून द्यायचा. ते ह्याला दिलं सोडलं धागा. म्हणे फारकायची गरजच लागत नाही, मनाने मनी मागे येतो.
आता बाबा इथलं काम काय?
आपण असं धरतो ना, धरून असं वाढायचंच नाही कधी.
हम्म हम्म.
मनाने येतो मागं तो.
दररोज उठून यायचं म्हणल्यावर घरी
मग मनी फुटायचं भ्या नसतं.
कामाच उरकत नाही.
नाही फुटत.
आमच्यात तर पोरं पण आल्यात घरी. कार्यक्रम बी सगळं चालू आणि इथं बी कार्यक्रम चालू.
म्हणजे आपला सटका नका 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 ना.
कुठं कुठं पळावं बाया. माझं तर इथं गुडघ्यापासून खाली इतकं पाय दुखत होतं.
आता काय करू, बसल्या जागा नाश्ता करा. हे चालूच राहून द्या, म्हणजे डिस्टर्ब काहीच होणार नाही.
होय, रोज किती वरडावं लागायचं, कालवा बंद करा. आज पुन्हा कालवा.
वाटतोय का?
ह्याला उशीरच लागतो.
त्याच्यातच चाललाय.
आज कुठल्या ते काम करणार?
आणि बघता बघता नाश्त्याची वेळ झाली, दुपार झाली. पण आज होता आम्हाला आमच्या ग्रुपमध्ये तिघी चौघींना, म्हणजे चौघींना आम्हाला उपवास होता. मग आमचा नाश्ता पण त्यांना दिला आणि मग काय आम्ही बसलो सहज त्यांच्याकडे बघत. नाश्ता एकदम असं छान दिसत होता, पण आम्हाला खायचा नव्हता, त्यामुळे आम्ही काय करू शकत नव्हतो. आणि आता बघूया पुढे काय आणखी होते. तर गाईज, आज आम्हाला खरंच खूप छान शिकायला भेटलं आणि कसा वेळ गेला तेच कळलं नाही. त्यातलं पण आमचं अपूर्ण राहिलं, पूर्ण बनवलं गेलं नाही आमच्याकडून, कारण वेळ तेवढा गेला आणि फर्स्ट टाईम होती. आणि <laughs> ते बघून बघून आणि त्यात मला चक्कर यायला लागली माहिती का, आज उपवास असल्यामुळे नाश्ता पण नाही तिथे नंतर न केला. आणि मग आता उद्या आम्ही जाऊन आमचं कंप्लीट करणार, थोडंसं राहिलेलं आहे आमचं कंप्लीट करायचं. पण 4:15 वाजले आणि आता 5 वाजलेले आहेत. मी आणखी चेंज पण नाही केलं, एवढा कंटाळा आला. तशीच खाली बसले, कारण खाली पाणी वगैरे आले होतं म्हणून ताईंनी भरलं होतं शेजारच्या पाणी.
पण कंटाळा आला होता मला, मग मी तशीच बसले. म्हटलं घरी गेल्याला लगेच चहा करेन, पण कशाच काही तशीच खाली बसले, चहा राहिला आणि सगळंच राहिलं. मग आता म्हटलं चला गरम गरम मस्त असा चहा करूया आणि पिऊया, कारण 5 वाजलेलं आहे, दुसरं काही करणार ना परत संध्याकाळी मग भूक लागणार नाही मी काही खिचडी वगैरे केली तर, त्यामुळे. <laughs> आणि आज आहे रविवार, शेटला कॉल करते कारण बाजार आणायचं आहे म्हणून या या या. आणि बाजारला जायची पण माझी कॅपॅसिटी नाही, एवढं मला थकवा आलाय का झालेलं आहे. पण आता बघूया, आल्यानंतर निघाले होते शेट, पण मी अगोदर चहा घेते, जरा फ्रेश होते म्हणजे मला बरं वाटेल आणि मग पुढचं पुढे बघू. तर मस्त असा आलं इलायची टाकून चहा बनवलेला आहे आणि गॅलरीत बसून मस्त हवेला आता चहा पिते, कारण डोकं इतकं गरम झालं आहे माझं आणि ट्रेस आलेला आहे त्यामुळे. तर चला पिऊन घेते चहा, तुम्ही पण या. तर आनंदी आणि मी आम्ही ओले हरभरे खातोय आणि एक जुडी आम्ही फिनिश केलेली आहे. आणि हे बघा आमचं पिल्लूचं चालले बटाटा चपाती आणि हरभऱ्याचं कॉम्बिनेशन. आणि हे बघा आम्ही टरपली कशी केलेले इथं. आम्हाला ओले हरभरे दिसले की आम्ही सुरूच झालो, आम्ही विचार बी केला नाही. सो तोडून भाजायला एवढी सकट काय आमच्यात ही नाही, वेळ निघाला नाही आम्हाला. आणि आता म्हटलं चला असून त्या एवढं खाऊया 2-4 पेंडे, तर मग झालं सोडून भाजणं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही असंच खाणार.
हम खाएंगे नहीं खाएंगे.
बघितले का माझ्या पिल्लूने पोटॅटो लाडू केलेले आहेत, बटाट्याचे लाडू किती छान केलेत ना, बघितलंस? आणि इतके गोल केलेत, वाव, खरंच प्रेमात पडायसारखेच लाडू केलेले आहेत, एवढे गोड गोड छान छान गोल गोल. आणि पिल्लू आता खाऊन घे लाडू ते, छान आहे. आणि पिल्लून मी बघता बघता 2 पेंड्या संपवल्या. आता म्हटलं चला ठीक आहे, आज उपवास आहे डायरेक्ट एवढं म्हटल्यावरती. आणि ही घरून आलेली आहे आमच्या मेथीची भाजी आणि बघा ना केवढी मोठी झाली आणि इतकी हिरवीगार आहे. आणि त्यामध्ये सकाळी आणली होती आमच्या नानांनी बाजारामध्ये द्यायला आणि आत्ता मला दिलेली आहे संध्याकाळी, पण तरी पण तिला टवटवीतपणा किती आहे आणि किती छान आहे बघा, कसली भारी लेकरवाळी भाजी म्हणतात ह्याला बहुतेक. पण खरंच खूप किती छान आहे मेथीची भाजी. आणि कोथिंबीर पण पेंड्या दिलेल्या आहेत, 2-4 कोथिंबीरच्या पेंड्या आहेत. आता कोथिंबीर वड्याच करावं लागणार आहेत मला. ह्या कांद्याच्या 2 जुड्या माझ्यासाठीच ठेवलं होतं स्पेशली हरभरा, आणि एवढं आम्हाला दिलेलं आहे. आता म्हटलं चला भाजीपाल्याचं टेन्शन गेलं, 2 म्हणजे उद्याचं तर ठीक आहे, उद्या सकाळ संध्याकाळ, आता परवाच बघता येईल. पिल्लूच चालले लाडू बनवायचं आणि पिल्लू आमचं लाडू बनवते. आणि आम्ही बघा कसा मस्त असा कचरा केलेला आहे. तर आता कचरा डस्टबिनमध्ये भरावा लागेल, भाजीपाला आतमध्ये टाकून देते आता. आणि उद्याच्या सकाळ सकाळ मस्त अशी पात बनवते. पात पण बघा कशी हिरवीगार आहे, आमच्या घरच्या कांद्यांची आहे सी. आणि घरचे कांदे काढायचे चाललेले आहेत बहुतेक रानातले. तर मग आता थोडे थोडे बारीक बारीक असतात ते असे आणले होते आज विकायला.
आणि आज नानांनी स्वतः विकले, बरीच भाजी होती वाटते आणि मग त्यामुळे उक्ती काय दिली आणि स्वतः विकली काय. आणि आता मी आवरून घेते पसारा आणि आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवते आणि इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जा आणि भरपूर असं प्रेम देत जा. आणि तुमचा अनमोल वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि एखादी गोष्ट चुकून इकडे तिकडे होत असेल तर प्लीज जज करू नका, कारण एका व्हिडिओमधून तुम्हाला काहीही कळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ हा कंटिन्यू करत जा आणि व्हिडिओ पाहत जा, भरभरून प्रेम देत जा. Thanks for watching. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye, take care.